बरं बरं आपण आता सावरगाव घुल्यामध्ये आलो आहे. हे आमचे जिजाबा उकिरडे आणि त्यांना भेटण्यासाठी खास पुण्यावरून आलो आहे. आणि आमचे मामा म्हणजे चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली आपल्या अ, स- सावळे सावरगाव पठार याचे प्रतिष्ठित अ, म- व्यापार होत पेठ होती आणि आजही आहे. आणि ते जुन्या काळातले मामा आहे, तर त्यांना भेटण्यासाठी खास आलो.
हे तुमच्या हे तुमचे पैसे तुमचे पैसे ट्रान्सफर,
या, बस आपण गप्पा मारू. या.
ठीक आहे.
काय गे, चांगले बर्फ खाऊन आली का?
त्यानंतर
बोला.
चला, हा, नमस्कार.
अं, दोन मध्ये तुम्हाला स्वाईप मशीन भेटते.
नमस्कार नमस्कार मामा.
तीन नंबर तुमचं सिबिल चेक होतं, लोन घेण्याच्या पाहिजे ना, आता काही चेक नाही होणार तुमचं.
तर हे आमच्या संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुलेचे प्रतिष्ठित
एकदा तो पाच
बघ हाय
व्यापारी.
ट्रान्झॅक्शन
बघ हाय.
तर आपल्या ज्या ठिकाणी पहिलं म्हणजे अं, म्हणजे मामाला मला भेटण्याचं कारण काय मामा, कारण जे आमच्या जत्रेला दिसले नाही, नवीन गाडीला कुठे दिसले मामा, म्हणलं मामा काय काय दिसले नाही, म्हणून मी आज तुम्हाला भेटण्यासाठी आलो.
तुमचे पूर्ण होतील ना, तिथून पुढे ॲप ऍक्टिव्ह होतं, मग तुम्हाला हे चालतं. त्यानंतर तुम्हाला इथं क्रेडिट कार्ड आहे, क्रेडिट कार्ड नाही, काहीच नाही. एक महिनाभर फ्रीमध्ये वापरू त्यानंतर इन्व्हेस्टमेंट आहे.
तर ते त्र्याण्णव चौऱ्याण्णवचा काळ होता बरं काय अमोल. तर त्यावेळेस आहे ना, तर मामा प्रत्येक जत्रा हे करायचे, लोकांना प्रश्न मागायचे.
एक नंबर आपण जी रक्कम राहील ना, त्या रकमेला बारा टक्के व्याज दर येऊन जातो. तिची केवायसी करावं लागतं.
इथून त्यांनी काय म- हे आपल्या बैलगाडीचा प्रवास करायचे.
केवायसी केल्यानंतर तुम्हाला टक्के व्याज दर लगेच चालू होऊन जातं.
तर हां, आणि त्या काळचा तुमचा प्रवास सांगा मामा.
आणि स्पीकरची ऑर्डर टाकून दिली तुम्हाला, उद्या
अहो, इथून आम्ही सावरगाव घुल्यावर निघालो.
आवाज मोठा ना. हां.
संध्याकाळी किंवा पाच दिवस सकाळी तुम्हाला उद्या माहिती लगेच चौकस टाका तेवढं.
सावरगाव घुल्यावर मग रोड रोड खटर गाडीवर जायचं माल घेऊन, मालवाडीमध्ये जायचं, किराणा वगैरे विकायचं आम्ही. आणि परत एवढ्या कुठे सुद्धा सुद्धा धंदा करत होतो.
हं,
आमच्याकडे नंबर लागायचे लोकांचे.
टाका, लगेच ऑर्डर टाकून देतो तुम्हाला.
आपण नसले पैसे तर दोन दिवसांनी द्या, पुढच्या वर्षी द्या, कधीच अडचण लोकांना दिली नाही आपण.
हं, हं.
याच्यावर टाकून द्यायची ऑर्डर टाकावं लागेल.
तेव्हा लोकांचा भर भरपूर आपल्या आणि आपण त्यांना सहकार्य केलं, लग्नात सगळा बाजार नेला त्यांना, तर काही अडचण
हो हो, हां
बरं
नाही.
हां. आणि म्हणजे आता जरी आता हे होलसेल आपण डी मार्ट होलसेल दुकान म्हणतो, त्या जमान्यात बी मामा अजून ठिकाणी अं, टिकून राहिले.
त्यानंतर काही प्रॉब्लेम आला तर तिथं तीन रेष आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्यावर शेवट म्हणजे व्ह्यू हिस्ट्री,
हो.
तर मग हे मामाने त्यांचे मुलगा संतोष यांनी पुढे चालून ठेवले, अजून काही चांगलं काम चाललंय.
तिथं एक नंबर माझ्यावर नाव येतं, नावावर जर क्लिक केली तर नंबर पण लगेच ओपन होऊन जातो.
आणि मामा हे पुढच्या तरुण पिढीला काय सांगण्याचा संदेश मी?
आता काय सौजन्याने कसं आहे का, आपल्याला सगळ्यांना प्रेमाने राहायचं.
हम्म,
दोन दिवस कोणते नसले असले तर त्यांना थांबून घ्यायचं, दोन दिवसांनी द्यायचं.
इथं नावावर असं क्लिक केलं,
हम्म.
अहंकाराने नाही राहायचं, प्रेमाने सगळं जगायचं.
तिथं कॉलचं ऑप्शन होतं, कॉलवर क्लिक केलं, तिथं नंबर ओपन होतो,
आता आपण व्यापार करतो ना प्रेमासाठी सगळ्यांसाठी.
बरोबर.
तुम्हाला कॉल करू शकतो.
आणि ह्या निमित्त माणसं माणसं मामाने माणसं एवढे कमवले का खूप म्हणजे. आणि त्या काळी म्हणजे आपले शिरसगाव, लिंगदेव, मालवट इथून लोक बैलगाड्या घेऊन यायचे मामा
सर्व्हर डाऊन आहे मला वाटतं,
पट्टेवाडी मा पट्टेवाडी, मामेखेड, टाकेवाडी सगळं.
बस्त्याला. हा. आणि प्रत्येक जत्रा चुकवून नाही टाकेवाडी असे मामे केले.
सर्व्हर डाऊन त्याच्यामुळे प्रॉब्लेम
पण आता आपल्या महालवाडी जत्रा होते, दिसले नाही मला जत्रे तुमचं दुकान, म्हणून मामांना भेटायला आलो का मग.
हम्म. नाही, आता आम्ही आम्ही आता थकलो, आता पंच्याहत्तर वय झालं तेव्हा आम्ही आता
आणि इकडे कर. हा.
याच्यावर ट्रान्झॅक्शन लोक
एवढे वर्ष.
आणि बघा आपण म्हणतो पंचायत मामाचं म्हणजे प-
त्याच्यामध्ये तुम्हाला लोनची ऑफर नाही.
हा,
थोडंसं कसं तरुणांना लाजून आज या वयात कष्ट करतात म्हणजे.
स्वाईप मशीन पाहिजे असं तुम्हाला स्वाईप मशीन. दुसरं एक नवीन एक मशीन आले आपल्यावालं, त्याच्यामध्ये स्वाईप पण होतं आणि स्पीकरचा आवाज पण येतो
आणि म्हणजे दुकान थांबणे म्हणजे माल विकणे, लोकांनी चर्चा करणे म्हणजे असे अशा रीतीने खूप
सगळ्यांसाठी.
आणि तुमचे झालेले ट्रान्झॅक्शन त्याच्यावर स्क्रीनवर लगेच दिसले जाते.
मामांचं क- काम मोठे आहे. आणि माझ्या भागातले संगमनेर तालुक्यातील
ते एक मशीन
तिकडे
हे सावरगाव घुले म्हणजे ते चौऱ्याण्णव पंच्याण्णव प्रतिष्ठित
करते.
हा
बाजारपेठ आणि त्या काळात तुमचं नाव होतं मामा.
मला ना पंगा नाही लेने
हा, होतो.
आणि आता हे बरेच दुकानं झाली,
का.
हा,
याच्याबद्दल काय सांगणार?
हां
सगळे दुकान भरपूर झाले, त्याच्यामुळे आता आम्ही बी आता म्हणजे सगळे दुकान झाल्यामुळे मी भाग पांगला गेला.
बरं
हम्म.
लोकांनी वृत्ती वेगळ्या झाली त्याच्यामुळे आता
सध्या कोणाला क्यू आर जरी पाठवायचं ठरलं ना तुम्हाला,
पण तू मामा महत्व तुम्ही ह्या ह्या
पण ते हा
क्यू आर काढा बा, थोडं फोटो टाका.
जमान्यात म्हणजे डीमार्ट असो किंवा होलसेल याच्यात बी टिकून राहिली,
तेव्हा क्यू आर आहे ना, इथं शेअर क्यू आर म्हणायचं,
ते
याचं रहस्य काय? हा
इथं खाली शेअर म्हणायचं, शेअर क्यू आर.
म्हणजे आपण आपल्या भावनेने चांगलं राहिलं त्याच्यामुळे काही अडचण लोकांनी आपल्याला काही कोणी पैसे दिले
स्क्रीनशॉट काढा ना.
नाही नाही, थांबा ना, सांगतो ना तुम्हाला.
नाही, काही नाही. आपण लोकांना सहकार्य केलं, आपल्या काही अडचण झाली नाही आतापर्यंत.
शेअर म्हणायचं, शेअर म्हणायचं
हा
आपण रस्ता चुकला त्याच्यामुळे लोकांनी सगळ्यांची
डायरेक्ट
हो हो
भावना आहे आपल्याकडे, तसं काही नाही.
तुम्हाला ऑप्शन येतं व्हॉट्सअपचं.
म्हणजे आज सगळे लोक आहेत आणि आमचे सावरगाव बोल म्हणजे आता शेवटी पंच्याहत्तर वर्ष वय आहे.
व्हॉट्सअपवरून तुम्ही कुणाला पण पाठवू शकता क्यू आर.
म्हणजे हे हेच आमचे मामा आहे आणि यांच्या माझे घरगुती संबंध असे आहे ज्या काळात आमच्याही किरण त्या मामांचेच आशीर्वाद चालले, पण कारण मी ते बंद केलं गेलं, पण आज मी बऱ्याच दिवसांनी त्यांना भेटायला आलं.
शेअर क्यू आर शेअर,
अगदी मामांना भेटून खूप बरं- तुम्हाला पण तुमच्या दीर्घायुष्यासाठी आणि
हे बघा, लगेच
हा.
तुम्हाला खूप खूप
तुम्हाला
त्या
शुभेच्छा.
व्हॉट्सअपचं ऑप्शन येतं.
त्यांना बी घोड्यांना आम्ही दहा वर्ष ते पंधरा वर्ष किराणा त्यांना पुरवला, तसे काही त्यांना अडचण येऊन दिली नाही, पैसे असो नसो असं म्हणजे.
व्हॉट्सअप व्हॉट्सअपवरून तुम्हाला जरी टाकलं तरी तुम्ही पाठवू शकता. हां,
हो, नाही खूप म्हणजे मामांचे खूपच उपकार आहे माझ्यासाठी आणि
हा हा
ओके.
ते भेट झाले आणि
दुकानचं नाव, तुमचं
पोरा
त्यांचे एक आपण दर्शनी.
नाव सगळं
पोरा सोरांचे लग्न सुद्धा आपण लग्न केले पहा त्यांच्या सातेवाडीला गेलो लग्नाला त्यांच्या.
हो हो म्हणजे कुठल्या सात आले होते म्हणजे मला.
हा लग्नाला आलो होतो सगळे, त्यांना पैसे दिले, काही हजार काही अडचण येऊन दिली नाही.
हा माझं आणि मामांचा असा स्वभाव का माझ्याकडे काय पैसे नसले नुसती चिठ्ठी करून देतील मामा आपल्याला द्यायचे, म्हणजे एवढे.
हा
आणि त्यांचे खूप म्हणजे उपकार आहे ते आपण त्यांची जाण ठेवली आणि प्रत्येकाने म्हणजे माझंच नाही कुठे कुठल्या भागात काय पैसे मामा घे म्हणजे असं
नाही, मेसेंजर अकाउंट
पैसे आपल्या फोन आपलं स्कॅन करून हात देत आपल्याला.
त्या काळाचा विश्वास आणि आजही विश्वासाने ते काम करतात, म्हणून मामाचं हे हे
नाही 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 याच्यात तुम्ही पैसे नाही पाठवू शकत, फक्त पैसे घेऊ शकता.
आणि मालवडीचे भाऊराव बारीक होते एकदम, त्यांचे वडील वाले
पैसे घेऊ शकता,
घेऊ शकता,
त्यांना
पाठव पाठव
पण पाठवायचे नाही, फक्त तुम्ही
भरपूर सहकार्य केले. बाजार हाट माझ्याकडे घ्यायचे, कधी मामा फिरून कधी कोणाला बोलायचं
त्याच्यावर पैसे पाठव, कोणाला पाठवू शकत नाही का?
नाही नाही पाठवू शकत नाही.
नाही काय नाही. मामा त्यांना आपुलकी वाटायची त्यांना, ते सगळे गोळा
तुमच्यावर वापरता येणार पैसे.
नाही, ते झालं, पण समजा
व्हायचे मालवाडीमध्ये मला.
आणि ते जत्रांचा किस्सा सांगा ना
एखादा आपल्याला स्कॅन करून एखाद्याला पैसे
हा
समजा
मारायचे नाही मारता
नाही
दुकान तुमचं आलं किती
जत्रा जत्रांचा गुढीशिवाय व्यवहाराचं दुकान एकटं राहायचं तर आमचे
नाही, मग त्याच्यावर तुम्ही घेऊ शकता. तुम्ही क्यू आर कोणाला पाठवू शकता, त्याच्यावर पैसे घेऊ
घेऊ शकता.
नंबर लागायचे
शकता,
द्यायला कोणते
महालवाडी जवळ
पाठवू शकता.
द्यायला कोणत्या याच्यावर?
बाईशिवाय घोड्याची
द्यायला नाही, सिस्टमच नाही.
द्यायला नाही,
नंबर लावून लोक म्हणायचे बाबा तुम्हाला काही
द्यायला फोन पिन मारायचं.
द्यायला नाही.
येतंय का? आम्हाला काय आमची भावना असल्यामुळे लोक
फोन पे ना करा तुम्ही, तो गुगल पे ना करा. हे
बरोबर.
नंबर आम्ही गर्दी ना परत जायचे परत यायचे न्यायला.
मर्चंट ॲप आहे, मर्चंट ॲप आहे, व्यापारी साठी घेतलं.
हम्म, हम्म.
Okay okay.
पण काही माझ्यावर सोडून दुसरीकडे
त्यामुळे तुम्हाला याच्यावर डेबिट
काय हो, हो.
गेलं पैसे.
कार्ड भेटतं, क्रेडिट कार्ड भेटतं.